जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. ऑपरेशन सिंदूर राबविल्यानंतर सेनादलाने केलेल्या कामगिरीचे कौतुक करण्यासाठी आणि दलाला आपला पाठिंबा दर्शविण्यासाठी नंदुरबारमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले, तसेच पाकिस्तानच्या संरक्षण दृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्व कामगिरीच्या सन्मानार्थ भाजपा पक्षातर्फे देशभर आगामी काळात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. सदर तिरंगा रॅली नंदुरबार शहरातील नेहरू चौक, गांधी पुतळा, हुतात्मा स्मारक, गणपती मंदिर, सोनार खुंट, जळका बाजार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अशी संपन्न झाली. या रॅलीत 500 मीटरचा तिरंगा घेऊन हजारो नागरिक सहभागी झाल्याचे दिसून आले. देशासाठी सदैव लढणाऱ्या सैन्याचा तसेच ऑपरेशन सिंदूरअंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले, तसेच पाकिस्तानच्या संरक्षण दृष्ट्या अती महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्व कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ भारतीय नागरिकांच्या वतीने देशभर आगामी काळात भव्य तिरंगा यात्रा विविध पक्ष, संघटना व विविध जाती धर्माच्या तसेच सैन्यातील आजी माजी सैनिकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. रॅलीच्या सुरुवातीला आजी माजी सैनिक सह पदाधिकारी उपस्थित होते. तिरंगा रॅलीत भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, डॉक्टर कांतीलाल टाटिया, सदानंद रघुवंशी, पंकज पाठक, नरेश कांकरिया, भीमसिंग राजपूत यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते, विविध स्तरावरील नागरिक उपस्थित होते. यावेळी विजय चौधरी, निलेश माळी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मनोगत व्यक्त केले. देशासाठी लढणाऱ्या सैनिकांचे मनोबल वाढवावे यासाठी त्यांच्या सन्मानार्थ घोषणा देण्यात आल्या. तिरंगा रॅलीत मोठ्या संख्येने विविध पक्ष व जाती धर्माचे नागरिक उपस्थित होते. यावेळी भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी तसेच माजी सैनिक अरविंद निकम यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वंदे. प्रत्युत्तर देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरद्वारे त्यांना उत्तर दिलंय, चोख उत्तर दिलंय. आणि या ठिकाणी.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व तिन्ही सैनिक दलानं पाकिस्तानच्या दहशतवादी स्थानांवर नष्ट करण्याचं काम केलं, दहशतवाद्यांना कंठस्नान करण्याचं काम केलं आणि अशा पद्धतीनं पाकिस्तानला जे दहशतवाद्यांना खतपाणी घालत होतं त्यांच्यावर अतिक्रमण करून त्यांना नष्ट करण्याचं काम केलं. आपल्या सैनिकांनी अत्यंत काम चोरांचं एकजूटपणा आणि देशाच्या पंतप्रधानांचं त्यांचं नेतृत्व या सर्वांच्या एकात्मेमुळे आपण पाकिस्तानला नामोहरम करू शकलो आणि पाकिस्तानला शेवटी त्यांना विनंती करावी लागली की आता आपण हे करतायत, हे आपण थांबावं, अशा पद्धतीची त्यांनी विनंती केली आणि आपण त्या विनंतीला निश्चितपणाने साथ दिला. पण साथ देत असताना त्यांना आम्ही सांगितलं, आम्ही जोपर्यंत POK बद्दल चर्चा
वंदे. भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये संतापाची लाट उसळली. जे काही पर्यटक, भारतातले पर्यटक, वेगवेगळ्या राज्यातले पर्यटक काश्मीरमध्ये गेले होते, त्यांना त्या ठिकाणी अतिरेक्यांनी त्यांची जात आणि धर्म, त्याच्यानंतर ज्या ज्या वेळेस पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी निर्दोष नागरिकांना ठार केले, त्या त्यावेळेस 15 दिवसामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्यानं पाकिस्तानच्या सरजमिनीमध्ये जाऊन पाकड्यांना, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आदरणीय गावित साहेबांनी आणि हा एल्गार आहे, हा इशारा आहे, खबरदार पाकिस्तान, पुन्हा जर अशी चूक केली तर जगाच्या नकाशावरनं तुमचं नामनिशाण आम्ही मिटवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, भगिनींनो, मी आपल्याला विनंती करेन की प्रधानमंत्री मोदीजी असतील, आमचे लष्करातले शूरवीर जवान असतील, यांच्या पाठीशी आपण सातत्यानं उभं राहिलं पाहिजे.
मागचे झेंडाच नाही दिसत आहे.
आपण श्रद्धांजली देण्यासाठी स्तब्ध उभा राहा. ओम शांती शांती शांती.
हिंदुस्थानच्या काश्मीरमधील पहलगाम येथे या पद्धतीनं पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी निर्दोष पर्यटकांवर त्यांची जात आणि धर्म विचारून त्यांची निर्दोषपणानं निर्दयपणानं या ठिकाणी हत्या केली. संपूर्ण देशभरामध्ये या संदर्भात संतप्त भावना, तीव्र भावना निर्माण झाल्यात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला आता धडा शिकवलाच गेला पाहिजे अशा प्रकारची जनमानसामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली आणि त्या अनुषंगानं आपल्या देशाचे कणखर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी लष्कराला आदेश दिलेत. आपल्या देशाच्या सैनिकांनी पाकिस्तानच्या सरजमिनीत जाऊन पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांची तळं नष्ट केलीत. जेवढे अतिरेकी होते त्या 200हून अधिक अतिरेक्यांना ठार केलं. इतकंच नव्हे तर पाकिस्तानच्या वेगवेगळ्या ठिकाणी लष्करी तळ जे होती ती लष्करी तळ देखील आपल्या सैन्यानं उद्ध्वस्त केली आणि या शौर्याचं संपूर्ण देशभर या ठिकाणी कौतुक होत आहे. पाकिस्तानला आता या जगाचा नकाशावरनं मिटवलं पाहिजे, नामो निशाण या ठिकाणी मिटवलं पाहिजे अशा प्रकारची भावना संपूर्ण भारतवासियांची होत असताना लष्करानं धडक कारवाई केली. त्या ठिकाणी पाकिस्तानला नमवलं, झुकवलं आणि अशा पद्धतीनं या कारवाईच्या समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आज नंदुरबार जिल्हावासीच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. सर्व जाती धर्माच्या पंथांच्या लोकांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि या ठिकाणी सांगितलं की आम्ही लष्कराच्या सोबत आहोत, आम्ही प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या सोबत आहोत. आणि अशा पद्धतीनं धाडस या ठिकाणी पाकिस्ताननं पुन्हा केलं तर पाकिस्तान या जगाच्या नकाशावरनं मिटल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीनं देखील या ठिकाणी एकत्रितरित्या सर्वांनी एक सुरात सांगितलं की वंदे मातरम, भारत माता की जय, लष्कराला नमन वंदन केलं. त्या सगळ्या जे जे नागरिक या ठिकाणी सहभागी झाले त्या सगळ्यांचा आभार या ठिकाणी आम्ही.
एप्रिल महिन्यात पहलगाव येथील जो आपल्या पर्यटक बांधवांवरती जो पाकिस्तानकृत जे अतिरेकी आहेत यांनी जात, धर्म, पंथ विचारून जो अमानुषपणे गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये 26 जण आपले मृत्युमुखी पडले. तर या सगळ्यांना कारणीभूत असलेला पाकिस्तान आणि त्यांना जो संदेश आपल्या भगिनींनी दिला की तुमच्या ज्या जाऊन पंतप्रधान मोदी यांना सांगा, आणि त्याच वेळेला भारताचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी आपल्या सर्व तिघ सैन्याचे संयुक्त असं ऑपरेशन, या ऑपरेशनाला त्यांनी नाव दिलं सिंदूर. आणि या सिंदूर ऑपरेशनाच्या माध्यमातून जे पाकिस्तानमधील दहशतवादी तळे होते त्या सगळ्या तळ्यांना आणि तिथं वसलेले आतंकवादी, या सगळ्या आतंकवादी त्या गुप्त स्थानं होते त्या ठिकाणी बॉम्ब हल्ले करून त्यांचे सगळे ते नष्ट केले. तसेच एवढ्यावरच भारतीय सेना थांबली नाही, तर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी पाकिस्तानचे एअरपोर्ट असतील किंवा वायुदलाचे त्यांचे विमानतळ असतील, अशा या ठिकाणी सगळं त्यांचं नष्ट केलं. आणि त्यावेळेस पाकिस्तान हा घुटण्यावरती आला, त्याला कळालं की आपण भारतासोबत लढू शकत नाही, म्हणून त्याने शरणागती पत्कारली.